छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज कमी येतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो आणि लाडक्या धावकांनो आणि सगळेच परफॉर्मन्स करायला पण आलेले आपले सर्व कलावंत आणि या कार्यक्रमाचे आयोजक ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ रावजी आणि त्यांच्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज या वर्षा मॅरेथॉन 2025 प्रसंगी उपस्थित आपले ठाण्याचे खासदार
2 मिनट में देता हूँ, यहीं पे रुको.
संसद रत्न नरेश म्हस्केजी, आमदार रवींद्र फाटक, राम रेपाळे, विकास रेपाळे आणि खास आलेले आपल्या लता शिंदे, एक नवीन पाहुणा आपल्याला दिलेला आहे, त्यामुळे आता त्याचबरोबर पवन कदम, विलास जोशी, आपल्या सर्व व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर आणि आयोजनामध्ये ज्यांचं महत्त्वाचा सहभाग ते आपल्या मिनलताई पालांडे आणि आपले कृष्णा कोळी, त्यांना हे पण आपले ॲथलेटिकचे आहेत ना, हा उपाध्यक्ष, मी अध्यक्ष होतो ॲथलेटिकचा.
विलास जोशी, सर्व मान्यवर, खरं म्हणजे आपल्या वर्षा मॅरेथॉन याचं घोषवाक्य आहे मॅरेथॉन ठाण्याची, मॅरेथॉन ठाण्याची आणि ऊर्जा तरुणाईची. आणि म्हणून आणि एक मी बघितलं आपल्या होर्डिंगवर, तू धाव धाव घे क्षितिजाचा ठाव, एक चांगलं घोषवाक्य कोणी बनवले माहीत नाही. म्हणजे आपण धावायचं असतं आपल्या शहरासाठी, आपल्या आरोग्यासाठी, आपल्या राज्यासाठी आणि आपल्या देशासाठी. आणि म्हणून खेळाडूंना देखील प्राधान्य देणारं हे ठाणे शहर, जसं ठाण्याचा विकास गेल्या अनेक वर्षात झाला, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेला ठाण्याचा विकास, आज ठाणं बदलतंय, ठाणं विकसित होतंय. आणि आज आपण ज्या ज्या काही सुविधा पाहतोय, रस्ते रुंद होत आहेत, मोठी उद्यानं होत आहेत, सेंट्रल पार्क सारख्या मोठ्या गार्डनचा उपभोग लोक घेत आहेत, गायमुख सारखी चौपाटी होती आहे. या ठिकाणी ठाणे शहरात अर्बन फॉरेस्ट ही संकल्पना आपण राबवली आहे. सेंद्रिय शेती हा देखील ठाणे महापालिकेचा विषय नाही, परंतु सेंद्रिय शेती कशी करावी हा देखील कन्सेप्ट आपण महापालिकेने सुरू केला आहे. त्याचबरोबर ठाण्याची शान गडकरी रंगायतन, दादोजी कोंडदेव स्टेडियम, आज दादोजी कोंडदेव स्टेडियम पण चांगलं झालंय, नूतनीकरण झालंय, त्याला पैसे मिळाले की नाही? किती मिळाले? 23 कोटी मिळाले, नंतर 8 कोटी मिळाले, अजून बस झाले ना, अजून पाहिजेत. ठीक आहे. खेळाडूंसाठी आणि स्टेडियमसाठी पैशाची कमी पडणार नाही ही खात्री मी या ठिकाणी देतो. आणि एकीकडे हे विकास प्रकल्प होत आहेत, दुसरीकडे आता मेट्रोचा प्रकल्प आपल्या ठाण्यातून पुढे जातोय आणि मेट्रोची सुविधा देखील ठाण्याला मिळणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये मेट्रोचं ट्रायल रन देखील सुरू होणार आहे, हे आपल्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे.
आणि ही मेट्रो मला वाटतं या वर्षा अखेरीस कमिशन होईल, म्हणजे सुरू होईल, अशा प्रकारचा प्रयत्न आपला आहे. त्याचबरोबर इंटरनल मेट्रो ठाणे महापालिकेची, त्याला देखील आपण केंद्र सरकारकडून मान्यता मिळवली आहे. म्हणजे या बाह्य मेट्रोला वडाळा, ठाणे, मीरा भाईंदर, मुंबई असे एक लूप तयार होईल आणि त्याला जोडणारी इंटरनल मेट्रो देखील आपण करतोय. काल परवाच्या दिवशी एका कार्यक्रमात ठाणे वैभवच्या माजी न्यायमूर्ती सुप्रीम कोर्टाचे अभय ओक साहेब म्हणाले, आयुक्त नव्हते त्या दिवशी, परंतु ते म्हणाले ठाण्याचं ग्रीन कव्हर आपल्याला वाढवायचं आहे. तर मी त्यांना सांगितलं की दरवर्षी आम्ही 1 लाख झाडं लावतो आणि मला वाटतं गेल्या वर्षी आपण 1.25 लाख झाडं आपण गेल्या वर्षी लावली आणि यावर्षी 2 लाखाचं टार्गेट आहे. ठाणे हे हरित ठाणं आहे, बाजूला येऊरचा डोंगर आहे, तलाव खाली आहे आणि ठाण्याची ओळख ही तलावांची ओळख, शहर म्हणून ओळख आहे. आणि म्हणून मला वाटतंय की त्यांनी त्यावेळेस सांगितलं की तलाव पुनर्जीवित केले पाहिजे, पण आपण तर एक झोपडपट्टीने गाडला गेलेला तलाव जोगीला तिथल्या 200-300 लोकांना शिफ्ट केलं दुसरीकडे आणि तो तलाव खोदून आता काय स्टेटस आहे, पुनर्जीवित तलाव झाल्याचं आयुक्त सांगताय जोगीला. हे एक उत्तम उदाहरण राज्यात नाही देशात आपल्याला देता येईल की पूर्णपणे बुजला होता तलाव, नष्ट झाला होता, पुन्हा त्याला पुनर्जीवित ठाणे महापालिकेने केलेला आहे. आणि मग असे अनेक प्रकल्प आपण ठाण्यात राबवतोय. आता वाहतूक कोंडी हा देखील ठाण्याचा विषय आपण मार्गी लावतोय, कारण मेट्रोमुळे बरंचसं कमी होईल. परंतु आता मुंबईपासून आपण थेट कोस्टल रोड करतोय, मुंबई ते ठाणे, ठाण्यातून आपलं खाडी साकेत मार्गे सरळ गायमुखवरून फाउंटन म्हणजे अहमदाबादच्या रस्त्याला मीरा भाईंदरकडून येणाऱ्या रस्त्याला आपण जोडतोय. त्यामुळे ठाणे शहरातली वाहतूक कोंडी सगळी बाहेरून जाणार आहे. हा देखील आपल्या ठाण्यासाठी एक मोठा प्रकल्प ठरेल. आणि म्हणून ठाण्यासाठी अनेक प्रकल्प मी मुख्यमंत्री असताना ठाणे महापालिका आणि ठाणे शहरासाठी आयुक्त किती पैसे दिले होते आपण? मुख्यमंत्री असताना तुम्हाला ठाण्याला पैसे किती दिले?
3000 कोटी.
आयुक्त सांगतात 3000 कोटी रुपये आपण ठाण्याच्या विविध प्रकल्पांना दिलेले आहे आणि त्यामुळे ठाणं बदलत आहे, ठाणं विकसित होत आहे, ठाणं पुढे जात आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आपण पैसे देताना कुठलाही हात आकडता न घेता ठाणे शहराचा विकास कसा होईल याच्याकडे प्राधान्याने लक्ष दिलं. कारण ठाण्यावर हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray यांचं प्रचंड प्रेम होतं. त्यांच्याच माध्यमातून गडकरी रंगायतन, दादोजी कोंडदेव स्टेडियम झालं, नंतर आपण डॉक्टर काशीनाथ घाणेकर केलं, अनेक प्रकल्प नंतर केले. गडकरी रंगायतन पण आता सुरू झालं ना,
हो सर, सर त्याचा ट्रायल चालू आहे सर, 15 ऑगस्ट पासून सुरू.
आणि गडकरी रंगायतनचं नूतनीकरण देखील होतंय. सर्व कलाकार मला विचारत असतात कधी होणार, तर आता 15 ऑगस्टला ते सुरू होईल. हा देखील एक आपला गौरव बिंदू आहे, मानाचं स्थान आहे आपल्या गडकरी रंगायतनला. आणि म्हणून खूप मोठ्या प्रमाणावर विकास ठाण्याचा होतोय. परंतु हे महापौर वर्षा मॅरेथॉन जी आहे, हे आता वर्षा मॅरेथॉन ठाणे महापालिका 2025 ही आयोजित करताना मला या ठिकाणी माजी खासदार आणि या वर्षा महापौर मॅरेथॉनचे प्रणेते सतीश प्रधान यांची आठवण या ठिकाणी येत आहे. कारण ही ठाण्यामध्ये वर्षा मॅरेथॉन सतीश प्रधान साहेबांनी सुरू केली आणि आम्हाला माहीत आहे की त्या आयोजनामध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून काम करायचो आणि ही वर्षा मॅरेथॉन जी आहे ही वाढत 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 गेली आणि आता कोविडमध्ये मध्ये थोडा गॅप होता, परंतु या वर्षा मॅरेथॉनचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही देशभरामध्ये पोहोचवण्याचं काम तुम्ही धावकांनी केलं, या स्पर्धेमध्ये सहभागी होणारे खेळाडू जे आहेत त्यांनी केलं. आणि म्हणूनच ठाण्यामध्ये खेळाडूंना देखील आपण खूप प्राधान्य देतोय. मग ॲथलेटिक असोसिएशन असेल, त्याचबरोबर या ठिकाणी आपण जिम्नॅशियम सेंटर आपण केलं ना, आपण शूटिंग रेंज केलं आणि स्टेडियमला देखील आता ते बॅडमिंटन हॉलसाठी पण आपण ती एक मोठी उंच इमारत करतोय, त्याला पण मला वाटतं 20 कोटी रुपये आपण 22 कोटी रुपये त्याला देखील दिलेले आहेत. आणि अतिशय मोठं असं ते बॅडमिंटन कोर्ट होत आहे, कारण आमची सर्वांची इच्छा आहे की ठाण्यातला खेळाडू हा ऑलिम्पिकमध्ये गेला पाहिजे आणि ऑलिम्पिकमध्ये त्याने ठाण्याचं नाव गाजवलं पाहिजे, ठाण्याचं नाव, देशाचं नाव गाजवलं पाहिजे. आणि मग आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी खेलो इंडिया फिट इंडिया आणि या माध्यमातून एक खेळाडूंना देखील प्रोत्साहन देण्याचं काम, त्यांना एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे. आणि खेळासाठी खूप मोठ्या प्रमाणावर खेळाडूंना प्राधान्य दिलंय. तसंच आपल्या राज्य सरकारने देखील पूर्वीची जी खेळांना पारितोषिके होती त्यांना आपण खूप मोठ्या प्रमाणावर वाढ केली त्याच्यामध्ये, जेणेकरून आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन मिळेल, त्यांना या ठिकाणी उत्तेजन मिळेल. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण धावा आरोग्यासाठी, धावा ठाण्यासाठी, धावा राज्यासाठी आणि धावा देशासाठी, कारण आपण सर्वजण देशभक्त आहोत, राष्ट्रभक्त आहोत. या प्रत्येक याच्यातून एक ऊर्जा निर्माण होते आणि त्या ठिकाणी ही ऊर्जा आणि प्रेरणा इतरही खेळाडूंना मिळत असते. कारण नुकताच झालेला जो काही पहलगामचा हल्ला आपण पाहिला, आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप पाकिस्तानने केलं, परंतु पाकिस्तानला आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी जशास तसा धडा शिकवला, ईट का जवाब पत्थर से दिला. आणि म्हणून आपल्या भारतीय सैन्य दलाचं मनापासून अभिनंदन करतो. आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही अभिनंदन करतो. एक देशभक्ती, राष्ट्रभक्ती त्यांच्या कृतीतून त्यांनी दाखवून दिली आणि तमाम देशवासियांच्या मनातली भावना आणि इच्छा पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं. त्यानंतर ज्या सर्व देशवासियांच्या मनात खंत होती, ज्यांनी आपल्या या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसलं, ते आतंकवादी पाकिस्तानी गेले कुठं, आणि त्यांना देखील ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून ठार करण्याचं काम आपल्या लष्कराने केलं, ऑपरेशन महादेव, आणि त्याचंही देखील मी मनापासून अभिनंदन करतो. हेही आज आपल्याला सांगू इच्छितो की आपले कोल्हापूरमधून चंद्रहार पाटील पैलवान कुस्तीगीर हे आपल्या शिवसेनेमध्ये सामील झाले. हजारो ते पैलवान आपल्या शिवसेनेत सामील झाल्यानंतर आज त्यांनी एक महत्त्वाचा उपक्रम घेतला आहे. भारतीय सैन्य दल सीमेवर लढणारे जवान जे आहेत त्यांच्यासाठी 1000 पैलवान आज रक्तदान करणार आहेत जम्मू आणि काश्मीरमध्ये जाऊन.
आणि म्हणून हे देखील एक आगळा वेगळा उपक्रम आहे, देशभक्तीचा, राष्ट्रभक्तीचा. आणि म्हणूनच आपण प्रत्येक आपल्या कृतीतून देशासाठी काही ना काही केलं पाहिजे, राज्यासाठी केलं पाहिजे, शहरासाठी केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने 2.5 वर्षाचा महायुतीचा कार्यकाळ आपण पाहिला, त्या काळातच अनेक विकास प्रकल्प आपण राबवले आणि म्हणून आता पुढे देखील ते काम सुरू आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, या सर्व धावकांना, दुसरी टीम आली का बाबा, सर्व धावकांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा मी देतो. हे स्पिरिट जे आहे हे स्पिरिट कायम ठेवा. आणि खरं म्हणजे या वर्षा मॅरेथॉनमुळे अनेक लोक एकत्र येतात आणि त्यांना प्रेरणा, ऊर्जा मिळते. मला वाटतं ग्रामीण भागातून तर आदिवासी पाड्यातून येणारी मुलं फार चपळ असतात, त्यात टॅलेंट असतं, पोटेन्शियल असतं, त्यांना फक्त हवा असतो प्लॅटफॉर्म. आणि म्हणून तो प्लॅटफॉर्म देण्याचं काम या ठिकाणी ठाणे महापालिकेने केलेलं आहे. म्हणून त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खेळाडूंसाठी, स्पर्धेसाठी जे जे काही राज्य सरकारकडून आवश्यक जे सहकार्य आहे ते पूर्णपणे मिळणार आहे. कारण आपण गोविंदाला देखील प्रो गोविंदाचं स्वरूप दिलं आणि तो देखील एक ऐतिहासिक निर्णय आपल्या गोविंदासाठी झाला आहे. आणि असे अनेक निर्णय आपण घेतलेले आहेत. आणि म्हणून मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. ऑक्टोबरमध्ये राज्य राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन देखील आपण करणार आहोत. त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर खेळाडूंचा सहभाग या ठिकाणी नोंदवला जाईल. आणि म्हणून सगळ्यांचंच मनापासून पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मनापासून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आयुक्त महोदय, आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी ठाण्याचा विकास, ठाणं बदलतंय. आता ठाण्याचे रस्ते आपल्याला जो काही निधी मिळाला आहे त्यावर त्या रस्ते एकदम म्हणजे खड्डेमुक्त ठाणं आणि हरित ठाणं, तलावांचं ठाणं, हे सगळं जे आहे हे आपल्याला त्याचं संवर्धन करायचं आहे, जतन करायचं आहे, पर्यावरण पूरक ठाणं हे आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा जोरदार टाळ्या सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासाठी. आमचा उत्साह वाढवण्यासाठी आपण आवर्जून आमचं प्रेरणा स्रोत बनून आमच्या सोबत असता. आपलं मनःपूर्वक.